गण झाला, आता काय गवळण गवळण ना? नाही तुम्हाला आता काय सांगायचंय? नाही बोला. हा, पाकिस्तान भडवा है, बोला पाकिस्तान भडवा है. कोश त्यांचा आता सुपला साफ होणार आहे पाकिस्तानचा, घाबरू नका तुम्ही. बुवाने गवळण गायली, यारा हो यारा, ही चाल होती. वेळ कमी आहे, फक्त मी त्यांच्या गवळणीचा आशय सांगतोय बघा. कान्हा रे कान्हा तुझ्या जन्माची कहाणी, तुझ्या आईच्या तुझ्या बापाच्या डोळ्यात आणले पाणी. ही बुवांची गवळण. बुवा मुळात डोळ्यात पाणी आणलं मी कधीच नाही. माझ्या आई वडिलांना, यशोदा माईला, वासुदेवाला, देवकीला नेहमीच आनंद झाला, कारण अखंड ब्रह्मांडाचा नायक तिच्या घरी जन्माला आलाय बुवा. त्याने डोळ्यात पाणी आणलं नाही, ऐका नाही. मी तुमच्या गवळणीची पहिली काढ देतोय बघा, लक्षात ठेवा. बरं बुवा म्हणतात व्हेज की नॉन व्हेज, व्हेज की नॉन व्हेज गवळण बोलते ना. नाही आता बुवा कोण आहेत माहित नाही, मराठीच आहेत ना, त्यांना व्हेज की नॉन व्हेज. मी बाबा बोलतोय मराठी माणूस आहे, आहे की नाही? मराठी माणूस शाकाहारी की मांसाहारी, शुद्ध मराठी. बुवा व्हेज की नॉन व्हेज नाही, आपण मराठी आहोत. हा गवळणीची काढ देतोय बघा. राधा ग राधा मीच खरा चक्रपाणी, जन्माला आलो बंदी शाळेत, जन्माला आलो त्या बंदी शाळेत, आनंद झाला त्यांच्या मनी. ए राधा ग राधा मीच खरा चक्रपाणी. ही बवळ बुवांच्या गवळ्यांची चाल आहे, त्यांना तोड दिलेली आहे. पण बुवा ही राधा म्हणाली याला बांधायला पाहिजे. नाही नाही, नक्की बुवा राधा आज कोणाचं प्रतिनिधित्व करतायत, राधेचं की यशोदा माईचं? हे अभ्यास करा बुवा तुमच्या गवळ्यांचा. आणि मला बांधायला तुला काय रसी पुरायची नाही. अगं अखंड जगाचा मी वाली, या अखंड जगाला माझ्या करंगळीवर नाचवतो. तू कोण मला बांधणारी? वेळ आली तर तुला बांधून घेऊन जाईन मी. एवढी माझ्या किमी आहे बुवा, त्या कृष्णाची किमी आहे. तू बांधायच्या भानगडीत पडू नकोस, कारण तुझ्या रशी नाही, डोक्यावरची छप्पर सुद्धा उडाले तुमचे बुवा. म्हणून म्हणतोय माझी गवळण आहे का बुवा? जमलं तरच हात घालायचा. हा दुसरा सामना आहे बुवांचा माझा, अजून भेटी होतील. हा शेरशारी डायरेक्ट गवळण पडे. अहो मनात कावा किती आल्या ठेवून, या गवळणीचा आशय त्याच विषयाची तुम्ही गवळण गायचे. हा इकडचं तिकडचं केलं ना तर दुसरी बारी माझी लक्षात ठेवा. हा या सर्व गवळणी मथुरेचा घाट चढण्यासाठी एकत्र जमले आहेत. मनात कावा म्हणतात ना की दाखवायचं जात वेगळे, असे ह्या बुवांचे आहेत. मला धमकी देतात, माझ्यावर बारी घेत नाही. अरे सोड, म्हणतो काय? अरे मनात कावा किती आल्या ठेवून, वेळोवेळी दिली जागा यांना देऊन. मला बांधायची भाषा करते, तुला बांधून ना असं उठवून घेऊन जाईल. हा तुमची बॉडी काय माझी बॉडी काय ह्याचा तरी विचार करा. आहे का नाही? बुवांची बॉडी काय? बुवा पहिले असे होते, शेवटी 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 असे बुवा आले. हा अगं मनात कावा किती आल्या ठेवून, झोंबडीला या बुवांना अशी झोंबवली होती ना, म्हणून ते चॅलेंज करीत होते, सचिन धुमक माझ्यावर बार घेत नाही. ए तुरेवाला आहे मी, असल्या तुझ्या पोकळ धमक्याला घाबरणार नाही बुवा, मर्द आहे मी मर्द. मनात कावा किती आल्या ठेवून, वेळोवेळी यांना त्यांची जागा दिली जाऊन. आज तुझं काय चालणार नाही हे राधे, आज तुझं काय चालणार नाही. मग अद्दल घडणार हाय, तुला माझे धराया लावीन पाय. मला बांधायचं नाही बुवा, तुझं तर काम नाही, हे राधेचंच काम नाही. हा अद्दल घडणार हाय, आज माझे धराया लावीन पाय.
अद्दल घडणार हाय, आज माझे धरायला लावीन पाय. अद्दल घडणार हाय, आज माझे धरायला लावीन पाय.
हो काल परवाची गंमत मोठी, शिरलो घरात दही दुधासाठी,
शिरलो घरात दही दुधासाठी, शिरलो घरात दही दुधासाठी.
विशिवेलीच्या बांधून गाठी, विशिवेलीच्या बांधून गाठी दिली प्रचिती तो जग जेठी.
दिली प्रचिती तो जग जेठी, दिली प्रचिती तो जग जेठी.
अरे विचार केला पाळा पाचोला कायावाळा केला हजार वेळा. अरे विचार झाला पाळा पाचोला कायावाला केला हजार वेळा. माझ्या पुढं तुझं चालणार काय, माझ्या पुढं तुझं चालणार नाही. अद्दल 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 घडणार हाय आज माझे धराया लावीन पाय. अद्दल घडणार हाय आज तुला धराया लावीन पाय.
अद्दल घडणार हाय आज माझे धराया लावीन पाय. अद्दल घडणार हाय आज माझे धराया लावीन पाय.
मनात तावा किती आला ठेवून वेळोवेळी दिली जागा लावून. तुझं काय होणार बाय राधे, तुझं काय होणार बाय.
अद्दल घडणार हाय आज माझे धराया लावीन पाय. अद्दल घडणार हाय आज माझे धराया लावीन पाय. अद्दल घडणार हाय आज माझे धराया लावीन पाय. अद्दल घडणार हाय आज माझे धराया लावीन पाय.
श्वास घेते मी या बुवांचा श्वास घेऊन घेऊन याला आता ऑक्सिजन लावायची वेळ आलेली आहे, आहे की नाही? बुवांना ऑक्सिजन लावायची वेळ आलेली आहे. बुवा तुमच्या गवळणीची कटिंग देतोय का जरा. काय म्हणते की आज राधा, ही राधा काय म्हणते या कानाला की आज मला किती लळा लावतोय बघूया काना. लळा लावणार पण तुझ्यावर भरोसा नाही, तू केसाने गळा कापणार आहेस. हा या कानाला चॅलेंज करायचं नाही तू आज. काय म्हणतोय बघा, श्वास घेऊ नको ग तुझ्या तू माझ्या नावाचा, श्वास घेऊ नको तू माझ्या नावाचा, अग डाव मोडला अर्ध्यावर. ही राधा ही राधा आणि याची ही राधा, कस ठेवू भरवसा तुझ्यावर. आणि अशी लग्न करून मला फसवून ही राधा गेलेली आहे. हा विषय तुम्हाला जर कुठे सापडला ना बुवा तर ह्या गवळीची तुम्ही कटिंग घ्यायचे. हा.